गुरु गंगेत अदृश्य झाल्यानंतर संपूर्ण औदुंबर गावावर एक गूढ शांतता पसरली. गावक्यांच्या मनात अनामिक रिक्तता आणि व्याकुळतेची भावना निर्माण झाली. गुरूंपासून वेगळं होणं हे त्यांच्यासाठी केवळ आध्यात्मिक नाही, तर भावनिक धक्का होता. भक्तांच्या नजरा पुन्हा पुन्हा नदीच्या दिशेने जात होत्या. कोणीतरी म्हणालं, गुरूंनी तर सांगितलं होतं की ते अजूनही गाणगाभनीमध्ये तपश्चर्या करतील, मग आपल्याला ते पुन्हा दर्शन देतील का? परंतु दुसराच एक जण शोकावलेला स्वरात बोलला, हे दर्शन आता अंतःकरणात होईल. त्यांचे चरण आता मनाच्या मंदिरातच ठेवायचे आहे. शिष्य आणि ग्रामस्थांनी एकमताने गुरूंच्या अदृश्यतेच्या जागी एक सुंदर गाभारा उभारला. त्यात त्यांनी श्रीगुरूंच्या पादुका स्थापल्या. दररोज त्या पादुकांचे पूजन, अभिषेक, आरती केली जाऊ लागली. त्या ठिकाणी भक्तांची श्रद्धा वाढत गेली आणि कालांतराने ती एक तीर्थक्षेत्र बनली. या पवित्र पादुकांच्या पूजनानेही श्रीगुरूंचे प्रत्यक्ष दर्शन मिळते, असा अनुभवाने भक्त म्हणू लागले. जे नावाडी गुरूंच्या अदृश्यतेनंतर आलेला होता, त्याने पुन्हा गावात येऊन एक महत्त्वाचा संदेश दिला. श्रीगुरूंनी मला सांगितले की ते आता गाणगाभनी या स्थळी तप करणार आहे. त्यांनी सांगितले, सर्व शिष्यांनी गुरुचरित्र ऐकावे, वाचावे आणि इतरांना सांगावे. हीच खरी गुरुसेवा होय. गावक्यांनी त्याचे शब्द ऐकून श्रीगुरूंच्या इच्छेचा सन्मान केला. त्यांनी श्रीगुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सुरू केले. दर गुरुवारी गुरूंच्या पादुकांवर अभिषेक, पूजन, आरती यासारखे उपक्रम सुरू झाले. श्रीगुरूंची ही कहाणी ऐकून नामधारक भावनाविवश झाला. त्याने नम्रपणे सिद्धमुनींना विचारले, गुरुदेव, ही कथा ऐकून माझे हृदय भरून आले आहे. आता मला सांगा, या गुरुचरित्राचे महात्म्य काय आहे आणि मी भक्त म्हणून काय करावे? सिद्धमुनींनी शांतपणे उत्तर दिले, नामधारका, जो श्रद्धेने हे गुरुचरित्र ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात, त्याचे मन शुद्ध होते, त्याच्या जीवनात गुरूंचे मार्गदर्शन सदैव असते. हीच खरी भक्ती आहे, ज्ञानाने युक्त आणि भावनेने पुरलेली. श्री गुरुवांनी प्रयाणाच्या आधी काही भक्तांना दिलेले वचन नावाड्याने पुन्हा सांगितले, मी जात असलो तरी जो माझ्या नामस्मरणात राहील त्याच्यासाठी मी नेहमी उपस्थित असेन. माझ्या पादुकांमध्ये मीच वास करतो. भक्तांच्या श्रद्धेमुळेच ती पादुका चालतात. जो मनोभावे मला शरण जातो त्याला मी केवळ मार्ग दाखवत नाही तर त्याच्या अडचणी दूर करतो. या वचनांमुळे भक्तांच्या मनात आधार निर्माण झाला. श्री गुरु गेले, पण त्यांच्या उपस्थितीची अनुभूती अधिक गडद झाली.
गंगेत अदृश्य झाल्यानंतर श्री गुरु कोणाला प्रत्यक्ष न दिसले तरी त्यांच्या कृपेचा अनुभव अनेकांना मिळू लागला. कोणी आजारी होता तो बरा झाला, कोणी संकटात होता तो सुखरूप बाहेर आला, कोणी मार्गभ्रमित होता त्याला जीवनाचा प्रकाश मिळाला. अशा अनेक घटनांनी हे सिद्ध झाले, गुरु गेले नाही, ते अधिक व्यापक झाले. ते आता एका स्थळापुरते मर्यादित नाही, तर भक्तांच्या हृदयात अमर आहे. या दुसऱ्या भागात आपण पाहिले की गुरूंच्या गूढ प्रयाणानंतरही भक्तीचा प्रवाह थांबला नाही. उलट भक्तांच्या श्रद्धेमुळे गुरूंचे कार्य अधिक विस्तारले. त्यांचे पावन वचन, पादुकांचे पूजन आणि गुरुचरित्राचे पारायण त्याच्या माध्यमातून गुरूंची दिव्यता आजही अनुभवली जाते. श्री गुरूंच्या तपश्चर्येचे स्थळ गाणगाभनी, तिथे घडलेले चमत्कार आणि भक्तांवर झालेली कृपा यांचे तपशीलवार वर्णन.